नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिवतेज शिवजन्मोत्सव युवक मंडळाच्या अध्यक्षपदी विश्वजित शिंदे यांची निवड. संस्थापक अजितभाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नवी पेठ येथे झालेल्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आला. सोळा ते एकोणीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सोहळ्यात वृक्षारोपण, प्रसाद वाटप, महिलांच्या हस्ते पूजन, शिवचरित्र व्याख्यान असे विविध कार्यक्रम करण्यात येणार आहे, असे अजितभाऊ शिंदे यांनी सांगितले. यावेळी नूतन अध्यक्ष विश्वजित शिंदे यांचा सत्कार करताना आला. यावेळी सुजित शिंदे, निलेश ताकभाते, राजू खुर्द, सुनील भोसले, मिथुन कामत, नितीन शिंदे, निलेश बलरामवन, वासुदेव कुलकर्णी, अभिजित फताटे, रोहित शिंदे, आबा ताकभाते, लक्ष्मीकांत दरक, श्रीपाद येरमालकर, राजू ताकभाते, गणेश परदेशी, प्रशांत ताकभाते, सागर सोनकांबळे, आकाश ताटवे, नागेश शटगर, अशोक मेंगजी, संजय जावळकोटी, विकी भूमकर, सुरेंद्र चिल्लळ उपस्थित होते. यावेळी वासुदेव कुलकर्णी यांनी आभार मानले.
राजकुमार परदेशी काका आहेत, ताकभाते, आमचे येरमाळकर सर, दीपा येरमाळकर सर, बलरामराव काका, लक्ष्मीकांत दरक सेठजी, की जे वेळोवेळी आम्हाला मोलाचा सल्ला देत असतात. तात्या ताकभाते, संजू परदेशी, संजू परदेशी काका, शेकडो शंभर एक महिला आपल्या इथं असतात. मग त्यावेळेस जर ते व्याख्यान आपण एक अर्धा तासासाठी ठेवता आलं तर त्याचा अ, उपयोग होईल आणि ते पाळामुळापर्यंत जाईल. पण एक स्त्रीच जसं घर घडवते तसं समाजही एक स्त्री घडवू शकते. आपल्यापेक्षा स्त्रीला जास्त समजलं तर स्त्री जास्त मुलांना शिकेल असं मला वाटतंय. मग त्या दिवशी जर आपण महिलांच्या पूजेच्या दिवशी हे नियोजन करू शकलं तर त्याचा खूप छान उपयोग होईल असं आम्हाला वाटतंय. काय हरकत? त्या दिवशी आपण चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.